मतदारसंघाचे आमदार भरतशेड यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी महाड मतदारसंघामध्ये सलग चार वेळेला विजय मिळवला आणि शिवसेनेच्या माध्यमातून या रायगड जिल्ह्यामध्ये त्यांनी जे काम उभं केलं त्यांचं व्यक्तिगत काम जे आहे ते काम पाहून शिवसेनेनं त्यांना यावेळेला कॅबिनेट मंत्रीपद देऊन त्यांना या महाराष्ट्र राज्याच्या नागरिकांची सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो भरतशेठ हे अतिशय धार्मिक प्रवृत्तीचे आहेत भरतशेठ हे सामाजिकदृष्ट्या अतिशय जागरूक आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी रायगड किल्ल्याच्या ज्या क्षेत्रात येते त्या महाड मतदारसंघाचे ते आमदार आहेत आणि त्यामुळे मला खरोखर त्यांना मनापासून शुभेच्छा द्यायच्यात की त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांनी जशी रयतेची सेवा केली तशी सेवा घडण्याची प्रेरणा भरत शेटना मिळो अशा पद्धतीच्या शुभेच्छा मी आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी आहेत नितीन जी आहेत आमचे सर्व सहकारी मिळून आज आम्ही त्यांचं पनवेल शहरामध्ये स्वागत केलं त्यांचं अभिनंदन केलं आणि त्यांना पुढच्या कारकिर्दीसाठी मनापासून शुभेच्छा देखील आज बऱ्याच गोगावले आणि आदित्य टटकरेंमध्ये यांमध्ये पालकमंत्री पदावरून लसी चालू आहे परंतु पनवेलकरांच्या जनतेची एक मागणी आहे की पालकमंत्रीपद आमदार प्रशांत ठाकूरांनाच मिळावे हे तुमचे चांगल्या सद्भावना आहेत पालकमंत्री त्यांना बनवतात जे मंत्री असतात त्यामुळे माझ्या मंत्रिपदाचा प्रश्न नसल्यामुळे हा विषय उद्भवत नाही रस्सी वगैरे असा काही प्रकार चालू नाही रसिकेतच चॅनेल चालवतात त्यामुळे निश्चितपणानं या ठिक भरत शेटनी यापूर्वी भावना व्यक्त करून दाखवलेली आहे माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत